Bureau report, N D T V Marathi.
केवळ भारत रशियाच नव्हे तर भारत आणि चीन यांच्यातल्या संबंधांचं एक नवं स्वरूप एससीओच्या माध्यमातून पाहायला मिळालं आणि अमेरिकेला आव्हान देऊ शकेल असा नवा आंतरराष्ट्रीय त्रिकोण उदयास येण्याची चिन्ह प्रकर्षानं समोर आलेली आहेत. भारत, रशिया, चीन असा हा आर I C Trikut आंतरराष्ट्रीय राजकारणात बदललेल्या आर्थिक जगतामध्ये किती महत्त्वाचा आहे, किती प्रभावशाली ठरू शकतो, पाहूया एक रिपोर्ट.
भारत, चीन आणि रशियाची त्रिशक्ती एकत्र येणार. अमेरिकेची एकाधिकारशाही मोडीत निघणार. चीनमधल्या एस सी ओ शिखर परिषदेतली ही दृश्य. मोदी, पुतीन आणि शी जिनपिंग यांची ही भेट डोनाल्ड ट्रम्प यांच्यासाठी डोकेदुखी ठरणार आहे. या तीन नेत्यांची भेट म्हणजे अमेरिकेच्या आर्थिक एकाधिकारशाहीला सुरुंग लावणारं पहिलं पाऊल आहे. जगातले सगळे देश एकाच पातळीवर असावेत, कुणी कुणाशी किती जवळीक साधायची यावर सध्या अमेरिकेचा दबाव असतो. हा दबाव नष्ट करून वैश्विक संबंधांचा तराजू समतोल असावा. भारत, चीन आणि रशिया हे तीन देश एकत्र आले तर अमेरिकेचं वर्चस्व कमी होईल. भारत आणि चीनची वाढती आर्थिक ताकद आणि रशियाची लष्करी ताकद ही त्रिशक्तीची बलस्थानं आहेत. गेल्या दशकभरात भारत, रशिया आणि चीन यांच्या परराष्ट्रीय संबंधांच्या परिभाषा बदलल्या. भारत आपलं स्वतःचं परराष्ट्र धोरण ठरवतो. भारताचा आर्थिक विकास केंद्रस्थानी ठेवून इतर देशांशी संबंध प्रस्थापित करण्यात येतात. चीन त्याच्या तंत्रज्ञान आणि आर्थिक ताकदीच्या जोरावर जगावर प्रभाव वाढवतोय, तर रशिया त्यांच्या ऊर्जा स्रोताच्या बळावर तिहेरी संबंधांना बळ देतोय.
मैत्री मुळात जी दाखवली जाते तिला खरोखर मैत्री म्हणावं का इथपासूनच प्रश्न आहे. रशिया आणि चीन यांची चांगली युती आहे, भारत आणि रशिया यांची युती आहे, पण भारत आणि चीन यांच्या मैत्रीविषयी मात्र प्रश्न आहेत. आता सध्या आपण कितीही संबंधांमध्ये थोडीशी सुधारणा बघत असलो तरी सुद्धा मला वाटत नाही की हा लॉंग टर्म ट्रेंड राहणार आहे. त्यामुळे त्या तिघांच्या मैत्रीला एकत्रितपणे घेणं इथे खरं तर प्रश्न उपस्थित करायला हवे.
रशिया, चीन, भारत यांची ताकद एकत्र झाली तर त्याचा सर्वाधिक फटका अमेरिकेला बसेल याची कल्पना अमेरिकेला सुद्धा आहे. म्हणूनच हे तीन देश एकत्र येऊ नयेत म्हणून अमेरिकेकडून वेळोवेळी प्रयत्न करण्यात येतात. रशियाला रोखण्यासाठी अमेरिका युक्रेनला सातत्यानं शस्त्र पुरवठा करते. ऑस्ट्रेलिया आणि जपानवर पेंटागॉनमार्फत चीन विरोधात उभं राहण्याचा दबाव असतो. भारत आणि रशिया यांच्यातील कच्च्या तेलाच्या व्यापारात अडथळे आणण्याचे प्रयत्न अमेरिकेकडून वारंवार होतात.
याचे परिणाम भारत आणि रशिया या दोन्ही देशांना भोगावे लागतात. ब्रिक्स देशांची वाढती आर्थिक ताकद आणि विशेषतः चीनचा आर्थिक प्रभाव वाढल्यानं अमेरिकेच्या डॉलरची शक्ती कमी होईल अशी ट्रम्प यांना भीती आहे. त्यामुळे ब्रिक्स देशांनी डॉलरला फाटा देण्याचा नुसता विचार सुरू केल्यावर ट्रम्प यांनी पन्नास टक्के आयात कर लावण्याचा इशारा दिला.
अमेरिका या तीन देशांनी एकत्र येणं याकडे संशयाने बघत जरी असलं तरी घाबरत वगैरे मला नाही वाटत अमेरिका असेल. अमेरिकेला हे माहिती आहे की तीनही देशांमध्ये आंतरविरोध बरेच जास्त आहेत. अमेरिका विरोध हा एकेकाळी इंडिया, रशिया, चायना ज्याला आर आय सी म्हणतात या गटाचा एक एकत्रित आणणारा मुद्दा होता, पण आता मला नाही वाटत की त्याला फार महत्व राहिलेलं आहे. विशेषतः भारत आणि चीन यांचं जे सीमा प्रश्न आहे, यांचे जे आपापसातले वाद आहेत, त्याच्यामुळे हे तीन देश एकत्र येण्याला नेहमीच मर्यादा राहणार आहेत.
पण भारत, चीन आणि रशिया एकत्र येणं तितकं सोपं नाही आहे. भारत आणि चीन यांच्यात गेल्या सात दशकांपासून सीमेवरून वाद आहे. अमेरिकेची आर्थिक ताकद अजूनही जास्त आहे. तीन देशात आपापसातील तणाव आणि इतर परराष्ट्रीय दबावांमुळे हे तीन देश एकत्र येणं कठीण होत आहे.
रशिया आणि चीन हे अमेरिका विरोधी म्हणजे अँटी युएस आणि अँटी वेस्टर्न देश आहेत. भारत हा काही अमेरिका विरोधी देश नाही, भारत हा नॉन वेस्टर्न देश आहे. सो अँटी वेस्ट आणि नॉन वेस्ट याच्यामध्ये एक तर फरक केला पाहिजे, पहिली गोष्ट. दुसरे कारण असं आहे मला असं वाटतं यांच्यामधलं की आर्थिक, की भारत आणि चीन यांचा व्यापार आहे, चीन आणि रशिया यांचा बराच व्यापार आहे, पण भारत आणि रशिया यांचा तेल आणि लष्करी साहित्य वगळता फार काही व्यापार नाहीये. आणि कुठल्याही अशा प्रकारच्या नात्याला जर का एक घट्ट आधार हवा असेल तर तो आर्थिक नात्यातनं येतो. त्यामुळे इंडिया, रशिया, चायना एकत्र येण्यामध्ये हा एक मोठा अडथळा आहे. तिसरा अडथळा मला असं वाटतं की भारत आणि चीन यांचा सीमावाद हा एक खूप मोठा अडथळा आहे. रशिया आणि चीन हे सुद्धा एकमेकांच्याकडे किती नाही म्हटलं तरी संशयाने बघतात. त्यामुळे ह्या ह्या प्रकारचे प्रश्न सीमावादासारखे हे ह्या देशांना एकत्र येण्यात अडथळे राहू शकतात.
भारत, चीन आणि रशिया या तीनही देशांची सलगी अमेरिकेच्या आर्थिक सत्तेला मोठा धोका ठरू शकतो आणि हेच स्वप्न पूर्ण करण्यासाठी पुतीन हे भारत आणि चीनमध्ये समेट घडवण्याचा प्रयत्न करतायत. येत्या काळात या प्रयत्नांना कितपत यश मिळतंय हे पाहणं महत्त्वाचं असेल. Bureau report, N D T V Marathi.